श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, एकतीस मार्चला आलेला आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. या प्रग आता या प्रगट दिनाच्या काळामध्ये जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले, महाराजांना महाराजांना अगदी मनापासून आणि आतुरतेने मारलेली हाक स्वामी महाराज हे नक्कीच आपली ऐकत असतात. आणि आपण ज्या काही सेवा उपाय करतो तर त्या सेवेचे कित्येक पटीने आपल्याला महाराज नक्कीच पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त करून देत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. आता या काळामध्ये कुणी स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत आहे, पारायण करत आहे, तर कुणी गुरुचरित्राचं पारायण देखील करत आहे, कुणी तारक मंत्रांची सेवा करत आहे, तर कुणी नुसती माळीवरती सेवा करत आहे, तर काही नामस्मरणाची सेवा देखील करत आहे. ज्यांच्या परीने ज्यांना जसं शक्य होईल त्यांच्या अनुसार ते सेवा करत आहे सेवेकरी. तर चला, प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार वेळेनुसार सेवा करत आहेत. आता एकतीस मार्चला स्वामी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. या दिवशी आपल्याला एका नारळाचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो ती देखील पूर्ण होईल. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, इडापिडा जी आहे तर ती देखील महाराज नक्कीच पूर्ण करतील. तसेच आपण जो काही उपाय करणार आहोत तो फक्त आपण मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय करत असताना तुम्हाला सूतक असेल किंवा पिरियड्स असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता करायचा नाही. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. आपल्या जिथे कुठे पण जवळपास स्वामी महाराजांचं मंदिर असेल, केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल, तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. मंदिरामध्ये जाऊन उपाय करणं शक्य नसेल तर घरीच हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. आता बघा, आपण जो काही उपाय करणार करणार आहोत तर त्या उपायांबद्दल आपण कुणालाही काहीही सांगायचं नाही. आपण कोणत्या इच्छेसाठी करत आहोत, आपण फक्त हा उपाय जो आहे तर तो गुप्त करायचा आहे. एखाद्या व्यक्तीला खूपच गरज असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही कसं सांगू शकता?
सांगू शकता. परंतु भरपूर वेळा आता तुम्ही कसं सांगायचं आहे तर तुम त्यांना जर काही समजा अडचण असेल तर तो आता तुम्हाला मदत करायची आहे तर तुम्ही सांगा की तुमची काय समस्या असेल, तुम्ही त्या समस्येसाठी हा उपाय करा, याने तुमच्या समस्या दूर होतील, महाराज तुमच्या अडचणी दूर करतील असं तुम्ही सांगू शकता. परंतु तुम्ही तर आता तुम्ही तुमच्या इच्छेसाठी हा उपाय करत आहात, तुमची इच्छा सांगत आहात त्यांना की ह्या इच्छेसाठी मी हा उपाय केला आणि ती पूर्ण झाली असं तुम्हाला किमान तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला सांगायचं नाही. तुम्ही त्यांना तसं सांगा की तो जो कोणी व्यक्ती अडचणीत असेल त्याला मदत करणं गरजेचं आहे, परंतु तुम्ही तशा भाषेमध्ये त्यांना सांगू शकता. तर कारण भरपूर वेळा आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की त्यांना आपलं थोडं जरी चांगलं झालेलं आहे तर ते बघवत नाही, मग त्यांच्याच नकारात्मक जो प्रभाव असतो तर तो आपल्यावरती पडत असतो. आपले चांगले आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, परंतु माणसं ओळखायला शिकणं हे देखील खूप गरजेचं आहे. आता स्वामी महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा, सेवा, अर्चा, प्रार्थना करतो, अशी सेवा करतो, त्या सेवेचं देखील आपल्याला अगणित फळ जे आहे तर ते मिळत असतं. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता ही खूप असते. आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष हे केंद्रित होत असतं. आणि आता या दिवशी तुम्हाला जी काही सेवा करायची आहे तर ती सेवा तुम्ही अगोदरच करून घ्यायची आहे आणि मग स्वामी चरित्र सारामृत पठण करायचा असेल किंवा इतर काही तुमच्या सेवा असतील, तुम्ही संकल्प घेतलेल्या, तर त्या सेवा तुम्ही घरी करायच्या आहेत. आता यानंतर आपल्याला औदुंबराच्या औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे, औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. औदुंबराचं झाड म्हणजे उंबराचं झाड. तिथे गेल्यानंतर एक उपाय करायचा आहे. आता आपल्या इथे जिथे जिथे पण जिथे कुठे पण जवळपास औदुंबराचा वृक्ष असेल, मग अगदी तुमच्या शेतामध्ये असेल किंवा जवळपास असेल, स्वामी महाराजांच्या दत्त महाराजांच्या मंदिराच्या बाहेर असेल, मंदिराजवळ जवळपास असेल औदुंबराचं झाड, हे बघायला मिळतंच. तुम्ही तिथे गेला आणि तिथे केला तरी पण चालेल, कारण साक्षात दत्त महाराज त्या झाडांमध्ये निवास करत असतात आणि पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊलींनी दत्तांनी साधना केली होती आणि औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हटलं जातं, कारण प्रभू भगवान प्रभू द विष्णुदेवांनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येत राहील. त्याचबरोबर झाडांचं पूजन व भक्तीने स पूजा सेवा करणाऱ्याच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचं दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा केल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेनं जन्मांजन्मांतरीची पापे नष्ट होतील होतात व इच्छित फलप्राप्ती होते. आता आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाण्याने भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. आणि भगवान विष्णू देवाने पृथ्वीवर पृथ्वीवर अवतार घेताना देवी माता लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं देखील म्हटलं जातं, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती देवांचा निवास असतो. नारळ भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या तीन डोळ्याची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ शुभ मानला जातो आणि पूजेत वापरला जात असतो. आता यानंतर आपल्याला आपल्याला जो लाल पिवळा धागा असतो, ज्याला आपण कलावा धागा कलाव्याचा धागा म्हणतो किंवा पचरंगी सुताचा धागा म्हणतो किंवा रोली मौली तुम्ही जे काय म्हणत असाल ते. आता तुम्हाला हा धागा जो आहे तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. अगदी घरामध्ये अगोदरचा रीळ असेल, धागा असेल तुमच्याकडे तर तुम्ही तो देखील घेऊ शकता. फक्त वापरलेला धागा आपल्याला जो कलाव्याचा आहे तर तो घ्यायचा नाही आणि लाल पिवळा धागा जर मिळालाच नाही तर आपल्याला सक सफेद रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि सफेद दोरा आपल्याला सात वेळा घ्यायचा आहे. हे सात सफेद दोरे आपल्याला एकत्र करायचे आहे आणि आपल्याला याला हळदी कुंकू लावून पिवळं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ला जो पि धागा आहे तर तो बनवून घेऊ शकता. आता जो काही कलावा धा कलाव्याचा धागा आहे तर तो आपल्याला नारळाला बांधायचा आहे. तीन वेळा आपण गुंडाळायचा आहे. आता याची आपल्याला गाठ मारायची नाही तर आपल्याला हा अडकून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला खडी साखर घ्यायची आहे. आपण जो नारळ नारळ लाल पिवळा धागा त्याला गुंडाळलेला आहे त्यावरती आपण खडी साखर ठेवायची आहे. त्याचबरोबर आपण थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. अगदी पाच किंवा सात अखंड तांदूळ ठेवले तरी पण चालेल. हे तांदूळ देखील आपण लाल पिवळे करून घ्यायचे आहे आणि ते देखील आपण त्या खडी साखरेवरती ठेवायचे आहे. या त्यानंतर आपण पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. मग झेंडूचं फूल असेल किंवा जास्वंदाची ही पिवळी फुलं असतात बघा, तर ती घेतली तरी चालेल. शेवंतीचं घेतलं तरी पण चालेल. पिवळ्या रंगाचं फूल जे आहे तर ते घ्यायचं आहे. पिवळा रंग हा भगवान श्रीहरी विष्णू देवांना खूप प्रिय आहे, माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे, त्याचबरोबर दत्त महाराजांना देखील पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. आता हे पिवळ्या रंगाचं फूल आपण ती खडी साखर साखरेवरती ठेवायचं आहे आणि आता हे सर्व घेऊन आपल्याला औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तसेच जाताना आपण तिथे एक दिवा देखील सोबत न्यायचा आहे तुपाचा आणि मग मातीची पंती. आता दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा तयार केला तरी पण चालेल. आता हे सर्व घेऊन तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. थोडासा आपल्याला कच्चं दूध साखर टाकून घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे. हे देखील आपण औदुंबराच्या वृक्षाजवळ न्यायचं आहे. सोबतच आपल्याला पाणी न्यायचं आहे, धूप, दिवा, अष्टगंध, थोडीशी साखर किंवा खडी साखर किंवा किंवा पिवळी मिठाई हे आपल्याला न्यायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे ती किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्याला आसन द्यायचं आहे आणि आवर्जून आसन हे दिलंच पाहिजे दिव्याला. दिवा कधीही जमिनीवरती डायरेक्ट खाली ठेवायचा नसतो. त्यानंतर तुम्हाला ह अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळाखाली पण तुम्ही तांदूळाचं देखील आसन देऊ शकता दिव्याखाली. त्यानंतर हा दिवा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. औदुंबराच्या वृक्षाखाली मुंग्या असतात, तर या मुंग्यांना या दिवशी आवर्जून साखर घालाय घालायची आहे. साखर घालू शकता तुम्ही, थोडासा रवा त्यामध्ये मिक्स करू शकता किंवा पीठ जे आहे तर ते देखील तुम्ही मिक्स करू शकता. आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला पण औदुंबराच्या वृक्षाखाली ज्या काही मुंग्या असतात त्या मुंग्यांना तुम्हा तुम्ही का खाण्यासाठी काही जे असे पदार्थ आहेत तर ते टाकू शकता. कारण की या दिवशी आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण आवर्जून करायची आहे. अगदी रोज आपल्याला जमत असेल तर रोज देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे देखील आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते व आपली चहूबाजूने प्रगती देखील होत असते. आता यानंतर आपण नारळ, खडी साखर आणि त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ तसेच फूल ठेवायचं आहे. आपण औदुंबराच्या झाडाचं मनोभावे पूजन करायचं आहे. आपण आपल्या हाताने पकडा हे नारळ आपल्या हातामध्ये पकडायचं आहे आणि आपली जी काय कठीणातील कठीण इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती औदुंबराच्या वृक्षाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असेल असो, पैसा येत नसेल किंवा पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल किंवा खूप कष्ट मेहनत करत आहे परंतु आपल्या क कष्टाला मेहनतीला पाहिजे तसं फळ मिळत नाही किंवा कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह जो आहे तर तो जुळत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला औदुंबराच्या झाडासोबत व्यक्त करायचं आहे, सांगायचं आहे. कारण औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात स्वामी महाराजांचा वास असतो आणि द दत्त महाराजांचा देखील निवास असतो. तर आपल्याला हे औदुंबराला सांगायचं आहे आणि यानंतर औदुंबर वृक्षाला आपण प्रदक्षिणा करायचा आहे. नारळ हातामध्येच ठेवायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करायच्या करून करायच्या आहे. प्रदक्षिणा करून एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तो तो मंत्र असा आहे, ओम द्रा दत्तात्रेया स्वामी समर्थाय नम. ओम द्रा दत्तात्रेया स्वामी समर्थाय नम या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. अगदी तुम्ही अकरा प्रदक्षिणा करत असताना हा मंत्र जप करू शकता. आता मंत्र जप करून झाल्यावरती परत औदुंबर वृक्षाचं आपण दर्शन घ्यायचं आहे आणि आता आपण हा नारळ घेऊन आतमध्ये जायचं आहे. मग स्वामी महाराजांच्या मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला आतमध्ये जायचं आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण हा नारळ आपल्या हातामध्ये पकडायचा आहे आणि आपण डोळे बंद करायचे आहे. स्वामी महाराजांचा चेहरा आपण आपल्या डोळ्यांसमोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती सांगायची आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती स्वामी स्वामींना सांगायची आहे. स्वामींना मनापासून सांगा की अगदी तळमळीने कळकळीने सांगायची आहे आणि तुम्ही मनापासून तुमची इच्छा सांगून बघा, इच्छा नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील. मला या गोष्टीची गरज आहे किंवा तुम्हाला कोणतीही गोष्ट पाहिजे असेल तर त्याबद्दल तुम्ही बोलू शकता. फक्त इच्छा ज्या आहेत तर त्या चांगल्या असाव्या. आता आपली इच्छा बोलून झाल्यानंतर हा नारळ स्वामी महाराजांच्या चरणाजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. चरणाजवळ ठेवत असताना देखील आपण आपली इच्छा मनोकामना परत व्यक्त करायची आहे, बोलत राहायचं आहे. हा नारळ त्यावर हा नारळ त्यावरती खडी साखर, तांदूळ तसेच पिवळे फूल तसेच आपण स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचे आहे. आता या दिवशी महाराजांच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असणार आहे, कारण प्रत्येकांना स्वामींचं वेड आहे, प्रत्येक कित्येक स्वामी सेवेकरी आहे, त्यामुळे उपाय करणं शक्य होत नाही. अशा वेळेस वेळी जर स्वामी महाराजांच्या मंदिरात बाहेर जिथे कासव असेल तर त्या कासवाजवळ जरी तुम्ही ठेवलं हे नारळ तरी पण चालेल किंवा औदुंबराच्या झाडाखाली ठेवलं तरी पण चालेल. फक्त तुम्ही तुमची इच्छा बोलून नारळ ठेवला तर तरी पण चालेल. आता ज्यांना या दिवशी मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर त्या व्यक्तींनी औदुंबराचे दर्शन घेऊन घरीच हा स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर नारळ ठेवायचा आहे. नंतर जेव्हा पण तुम्ही मंदिरात केंद्रात जाल तेव्हा तुम्ही हा नारळ तिथे तुम्ही स्वामींच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये अर्पण करू शकता. फक्त आपण उपाय करताना स्वामींना सेवा करताना मनापासून करायची आहे आणि स्वामी कधीही आपण मनापासून केलेली सेवा स्वामी त्या सेवेंचं नक्की स्वीकार करतात. स्वामींना मनापासून मारलेली हाक आपल्या हाकेला स्वामी नक्कीच धावून येतात. त्यामुळे स्वामी सेवेकरी घडवत चला, सेवा करत राहा. स्वामी आपोआप एक ना एक दिवस मेवा देणारच आहे. कष्ट क कष्ट तर करणं भागच आहे, कष्ट तर गरजेचेच आहे, परंतु कष्टाला आणि मेहनतीला साथ म्हणून आपल्याला सेवा उपाय हे करणं गरजेचे असतात. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.